Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाशिकमध्ये पुढच्या वर्षी होणाऱ्या कुंभमेळ्यावरून सत्ताधारी नेत्यांमध्येच वादाची ठिणगी पडली आहे. तपोवनमधली झाडं तोडून तिथे साधुग्राम तयार करण्याच्या सरकारच्या निर्णयाला प्रचंड विरोध केला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील साधुग्रामसाठी आग्रही असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र विरोधाची तलवार उपसली आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि अभिनेते सयाजी शिंदेंनी वृक्षतोडीला केलेल्या विरोधाला अजित पवारांनी पाठिंबा दिलाय. परिणामी आता वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय. अजित पवारांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय, तपोवनातील वृक्षतोडीच्या संदर्भात समोपचारानं तोडगा काढला पाहिजे. या संदर्भात अभिनेते सयाजी शिंदे यांनी घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे. विकासाबरोबर पर्यावरणाचा समतोल राखणं ही देखील काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहील, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नाशिकमध्ये होणारा कुंभमेळा हा भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा बनलाय, कारण कुंभमेळ्याच्या तयारीवर मुख्यमंत्री फडणवीस स्वतः लक्ष घालून आहेत. वृक्षतोडीचा मुद्दा आणि त्याला होणाऱ्या विरोधावर मुख्यमंत्र्यांची बाजू देखील आता समोर आली आहे.
प्रयागराजचा कुंभमेळा ज्या ठिकाणी होतो तिथे 15,000 हेक्टर जागा आहे आणि आपला कुंभमेळा ज्या साधुग्रामला शतकानुशतकं होतोय तिथे फक्त 300-350 एकर जागा आहे. 15,000 हेक्टर आणि 350 एकर. आणि ही जी काही झाडं आहेत, आपण जर 2015 2016चा गुगल मॅप बघितला त्यातलं कुठलंच झाड आपल्याला दिसत नाही. ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने 50 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला त्या काळात नाशिक महानगरपालिकेने विचार करून ही झाडं लावली, कारण ती रिकामी जागा होती. 12 वर्षात आपण एकदाच ती वापरतो. आता ज्यावेळी तिथे साधुग्रामचा विचार झाला त्यावेळी साधुग्राम तिथे तयार करता येत नाही, कारण डेन्स अशा प्रकारची झाडं झालेली आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ॲक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत, म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.